स्मार्टच्या माध्यमातून या मार्केट कमिटीने मोठं काम उभं केलंय. आपल्याला माहितच आहे की त्याचबरोबर आपल्याकडे मॅग्नेटची जी व्यवस्था आहे महाराष्ट्रामध्ये, ती मार्केटची जी मॅग्नेटची योजना आहे, ती मॅग्नेटच्या योजनेच्या माध्यमातून वनश्री फार्मर प्रोड्युसर कंपनी शहादा तिच्या माध्यमातून मिरची असेल, फुलं असेल, याच्या माध्यमातून काम होते. अक्राणी तालुक्यातील ब्राह्मणपुरी इथे केळीचं मोठं काम होतं. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही ठरवलंय अभिजित दादा की एक दोन प्रकल्प महाराष्ट्रामध्ये काम होणार नाही. हे जे मॅग्नेटचे प्रकल्प आहे, त्या मॅग्नेटच्या प्रकल्पांना एकेका वेळेस जर पन्नास शंभर प्रकल्प महाराष्ट्रामध्ये होतील तर कुठेतरी आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या मालाला किंमत मिळेल. मागच्या काळामध्ये पणन विभागाच्या माध्यमातून हे रशियाचं बाजारपेठ खुलं झालं. रशियाला आपण केळी पाठवली आणि त्याच्या माध्यमातून अत्यंत सकारात्मक आपल्याला प्रतिसाद मिळाला. रशियामध्ये मोठं मार्केट आपल्यासाठी तयार झालंय आणि त्या दृष्टिकोनातून पुढचं पावलं हा देखील आपण सुरू केले. खरं तर आपल्याकडे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साऱ्या व्यवस्था निर्माण करणं, ती प्रायमरी व्यवस्था करणं, विभागाच्या स्तरावर सेकंडरी व्यवस्था निर्माण करणं, त्या माध्यमातून ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकिंग, वॉशिंग या साऱ्या व्यवस्था उभं करणं. आणि मला आपल्याला नम्रपणे सांगायचे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुतीच्या सरकारमध्ये जगामध्ये सर्वात मोठं मार्केट कमिटी ही महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा संकल्प आपण केला आहे. आणि दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी आपल्यापासून अडीचशे किलोमीटरवर वाढवण पोर्टवर आम्ही बांधणार आहे. ज्या वाढवण पोर्टवर दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी येणार, तिथे जवळजवळ पन्नास किलोमीटरवर जहाजाच्या माध्यमातून पोर्टची व्यवस्था होऊ शकेल, एक तिसरं एअरपोर्टची व्यवस्था होऊ शकेल आणि समृद्धी महामार्ग जो आहे त्याचा टीप जो आहे, त्याचं शेवटचं टोक आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामधनं देशाभरामधनं जो माल असेल त्यांना तिथे आणणं, पॅकिंग करणं, व्यवस्था करणं, ही सारी व्यवस्था निर्माण करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करतोय. माझा माझी प्रयत्न असेल, माझी इच्छा असेल की सभापती महोदय, आपल्याकडे आपण एक बारा पंधरा इथे आपल्याकडे सुशिक्षित असणारे युवक आहेत, त्या युवकांची एक टीम द्या. आमचे पोलीस साहेब इथे आहेत, त्यांना आम्ही पणन बोर्डाच्या माध्यमातून एक्सपोर्टचा कोर्स त्यांचा करून त्यांना एक्सपोर्टची लायसन्स देण्याचं काम हे पणन मंडळ करेल, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचं. एकदा हा जो आपला माल आहे हा विकण्याची ताकद जर शेतकऱ्यांना मिळाली तर दोन पैसे अधिक देखील आपल्याला मिळू शकणार, ते करण्याचं काम आम्ही करणार आहे. खरं तर शहादा या मातीशी माझा जुना ऋणानुबंध आहे. आज जरी मंत्रिपदावर मी असलो तर पहिल्यांदा आमदार करण्याचं काम या शहाद्याच्या जनतेने केलेलं ते मला कदापि विसरता येणार. आणि म्हणून जे जे शक्य होईल, ज्या ज्या खात्यामधनं काम करण्याची संधी मिळेल त्या त्या खात्यामधनं आपली उतराई करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करेल. ही सुद्धा नम्रपणे मला आपल्या सगळ्यांना ग्वाही द्यायची. अभिजित दादा आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वामध्ये एक वेगळं कल्चर रामभाऊ इथे मला आपल्याला नम्रपणे सांगायचं की या शहाद्याच्या मातीमध्ये विकासामुख काम करण्याचं, लोकांना प्रगती करण्याचं, इथला शेतकरी जागृत आहे, एक वेगळं कल्चर, एक वेगळी संस्कृती आहे आणि तिला एक नवीन पिढी, तिसरी पिढी अभिजित दादाच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पिढीने देखील हे सांभाळलं. मला रामभाऊ सांगत होते की वाढदिवसाला आम्हाला देणग्या द्यावं लागतं, पण इकडे वेगळं कल्चर. हे वाढदिवसाच्या निमित्ताने बावीस लाख रुपये जमा झाले आणि त्याच्यामधून अकरा लाख रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देण्याचं काम देखील त्यांनी विचार केला. आमच्याकडे महिला बचत गटांचं देखील मी पाहिलं, अत्यंत चांगलं काम. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पणन बोर्डाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आमचे स्टॉल लागत असतात.
आमच्याकडच्या ताई होत्या आमच्या विखुरल्याच्या, त्यांचा परिवार मोठं काम इथे करतोय आणि केसरताई आणि त्यांचं पुढची पिढी देखील त्या क्षेत्रामध्ये काम करते. आज देखील मी आढावा घेतल्यानंतर सुरतला, इंदोरला, मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये हा शहादा तालुक्याचा भाजी मार्केट जातोय. या भाजीपालाला अनेक व्यवस्थांची कमी, ती व्यवस्था संदर्भात एक स्वतंत्र बैठक घेऊन त्याच्यासाठी विशेषतः कोल्ड स्टोरेज आपल्याला तिथे छोटं सोलरचं देता येईल का आणि अजून काय व्यवस्था असेल.
व्यवस्था करण्यासंदर्भात देखील पुढच्या काळामध्ये प्रयत्न करण्यात येईल. धन्यवाद.
टाकेल तो सेस कापण्याची परवानगी द्या, त्यांनी द्यायला पाहिजे. मग खेडा खरेदीवाल्यांचं काय नाही कोणास ठाऊक, पण या सुतगिरण्या मागे आमच्या सुतगिरणीने लाखो क्विंटल कापूस विकत घेतला, पण एक रुपये मार्केट कमिटी दिलेले नाही. अभिजित सुद्धा जिनिंग प्रेसिंग चालवत आहे. आम्ही त्यांना असं म्हणतो की काही असू दे, जे जो तिथं कापूस येईल तो कापूस जिनिंगला जाईल, तो कापूस बाहेर जाईल, त्याचं सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीला त्यांनी ठरवून दिलेल्याप्रमाणे सेस कापलं गेलं पाहिजे, जेणेकरून, कारण की शेवटी आमचे अजितदादा म्हणतात की सगळं करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. पण आम्ही पुष्कळ खर्च कमी केला. आमच्या संचालकांनी इतकं चांगलं संचालक मंडळ आहे, त्यांनी कधी कोंबडी मागितली नाही, आम्हाला काय पार्टी द्या असं सांगितलं नाही. आणि इथं रात्री काय चालायचं हे सगळ्या समाजाला ठाऊक होतं. पण गेल्या अडीच वर्षापासून अतिशय शिस्तबद्ध कारभाराने हे संचालक मंडळ चालत आहे.
फक्त आम्हाला आपल्या अधिकाराचा फायदा करून घ्यायचा आहे. आपण पणन संघामध्ये असे काही ठराव करा जेणेकरून शेतीमाला विकला गेलेला प्रत्येक मालावर मार्केट फी आकारणी केली पाहिजे, असा एक कायदा करून घ्या. आहे तो कायदाच आहे, पण अंमलबजावणी होत नाही. आपल्याला एवढीच विनंती करतो, कारण की भाऊ आपलं नातं तीन पिढ्यापासून आहे. मी दादासाहेबांचा, रावळांचा आमचे वडील मित्र सरकार साहेब माझे क्लासमेट, आणि आता आपण अभिजित दादाचे मित्र आहे. दोघं पिढी इकडे मुन्ना पिढी सुद्धा आमचे जवळची आहे. एक एक चांगलं नातं म्हणून आपले संबंध आजही चांगले आहेत. पण आपण आपल्या आमच्या सगळ्याच्या शुभेच्छेने मंत्रिपदावर गेला आणि एक चांगलं खातं कुठून की पणनला काय, पणन एवढं सगळ्यात महत्त्वाचं खातं आपल्याला मिळालंय, जेणेकरून या शेतकऱ्यांचं कल्याण आपण करू शकाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, संपवतो. धन्यवाद.